राम राम मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे प्रांजल टेक्स्टाईल हाऊसमध्ये. आणि आजचे जे कलेक्शन होणार ते होणार आहे डेली वेअर. डेली वेअरमध्ये माझ्याकडे असं तर एकशे पंचेचाळीस पासून स्टार्ट आहे, पण आता जे आणलेलं आहे ते प्राईम आयटम आणलेली, म्हणजे वेटलेस आहेत, मतलब वेटलेसमध्ये क्वालिटी अलग अलग व्हरायटी आणलेली, बराबर. माझ्याकडे दोनशे साठ पासून स्टार्ट होतं, जी मी व्हरायटी दाखवणार आहे ते दोनशे साठ, दोनशे साठ, दोनशे पंच्याऐंशी, तीनशे पंचवीस, साडेतीनशे, चारशे पंचवीस पर्यंत तुम्हाला व्हरायटी दाखवणार आहे. आणि जो सेटअप लावलेला तो दाखवणार आहे, बरोबर. जसं की आयटम मी सांगितलं तुम्हाला दोनशे साठ मध्ये, दोनशे साठ मध्ये काय भेटेल, दोनशे साठ मध्ये तुम्हाला या टाईप व्हरायटी भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही, या टाईप व्हरायटी भेटणार आहे. पा-, पाऊच पॅकिंग होणार आहे, पाहू शकता तुम्ही, चारची मॅचिंग येणार आहे, काफी प्यारी आणि लुक वाईज चीज पाहू शकता तुम्ही, शानदार अशी आयटम आहे. याच्यामध्ये तुम्हाला अलग अलग कॉन्सेप्ट भेटणार आहे. त्यानंतर जसं जास्त चालणारे आयटम आहे, नजारा जॉर्जेट करून आयटम आहे ती, मतलब ही याच्यामध्ये two eighty five open rate सांगतोय मी तुम्हाला, दोनशे पंच्याऐंशी रुपयामध्ये तुम्हाला या टाईप व्हरायटी भेटणार आहे. क्वालिटी बिलकुल बेस्ट होणार आहे, चीज तुम्ही पाहू शकता, शानदार असं मखमल सारखी आयटम आहे, बरोबर. टोटल जो बी मग कॉन्सेप्ट माझ्या मागे पण लागलेला आहे, हंड्रेड पर्सेंट याच्यामध्ये पर डे दोन ते तीन हजार साडी माझी पॅक होते, कारण हे भरपूर चालणारे आयटम, मतलब पूर्ण भारतमध्ये जाते ही, ही व्हरायटी. आणि तेच व्हरायटी मी व्हिडिओ आणलेला आहे. पाहू शकता, सगळ्यामध्ये अलग अलग सहा कलर चार कलरची अशी मॅचिंग तुम्हाला अलग अलग भेटणार आहे, बरोबर. बिलकुल एकतीस अशी व्हरायटी, सगळं अलग अलग, बिलकुल कॉन्सेप्ट म्हणजे बिलकुल बेस्ट होणार आहे. चीज तुम्ही पाहू, बिलकुल लचकदार असा मखमल सारखा माल आहे, हंड्रेड पर्सेंट विथ ब्लाउज येणार आहे, सहा तीस कट येणार आहे, कट बी पूर्ण येणार आहे, असं नाही की भाई छोटा कट येणार आहे, पूर्ण सहा तीस कट येणार आहे. काफी प्यारी असे आयटम आहे. याच्यामध्ये बल्कमध्ये माझ्याकडे एकशे वीस एकशे वीस पीसचा आयटम जाते. ही दोनशे पंच्याऐंशी रेट आहे, रेट वाईज आयटम आहे, मखमल सारखा कपडा आहे, बरोबर. त्यानंतर लक्ष्मीपती, लक्ष्मीपती जी आयटम आहे हे पहा, प्रांजल लक्ष्मीपती करून चारची मॅचिंग येते, विथ बॉक्स येते, बरोबर. मी रेट सांगणार नाही, रेटची इन्क्वायरी पाहिजे तर नंबर चालतोय, त्याच्यावर तुम्ही कॉल करून इन्क्वायरी करू शकता. हंड्रेड पर्सेंट तुम्हाला मागे पाहू शकता, याच्यामध्ये डिझाईन अलग अलग येतं, व्हिडिओ कॉल करून तुम्ही चॉईस बी करू शकता, ठीक आहे ना. चार चारची मॅचिंग येते, लाईट कलर डार्क कलर सगळे अलग अलग कलर तुम्हाला भेटणार आहे. पाहू शकता, या टाईप तुम्हाला पाऊच पॅकिंग होणार आहे, बॉक्स पॅकिंग होणार आहे, भरपूर व्हरायटी पाहू शकता तुम्ही, टोटल अलग अलग कॉन्सेप्ट भेटणार आहे. याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे, हमेशा नवं नवं येत राहतं, डेली याच्यामध्ये डेली नवीन नवीन डिझाईन येत राहते. याच्यामध्ये कम से कम कम से कम तीस ते चाळीस डिझाईन हमेशा रेडी राहतात. लाईव्ह व्हिडिओ कॉल करा आणि माल तुम्ही परचेस करू शकता. त्यानंतर बेला करून आयटम आहे, बेला मतलब मखमल सारखे आयटम आहे, पाहू शकता तुम्ही, बेला करून आयटम आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला हंड्रेड पर्सेंट बॉक्स पॅकिंग येणार आहे. चीज तुम्ही पाहू शकता, बिलकुल मखमल सारखी आयटम आहे, चीज बिलकुल बेस्ट होणार आहे आणि मस्त सहा सहा कलरची मॅचिंग येणार आहे, विथ बॉक्स येणार आहे. या टाईप बॉक्स होणार आहे, पाहू शकता तुम्ही, या टाईप बॉक्स होणार आहे, सगळे अलग अलग कॉन्सेप्ट कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता, बिलकुल शानदार असे कॉन्सेप्ट येणार आहे. Dark colour, dusty colour, vegetable colour, सगळं अलग अलग पाहू शकता तुम्ही.
सगळं कॉन्सेप्ट बिलकुल बेस्ट होणार आहे आणि युनिक होणार आहे आणि विथ बॉक्स होणार आहे. हंड्रेड पर्सेंट बॉक्स पॅकिंग होणार आहे, बरोबर. याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे, तुम्ही लाईव्ह व्हिडिओ कॉल करू शकता, बरोबर. कॅश ऑन डिलिव्हरीची फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. जसं की तुम्ही वीस पंचवीस हजाराचा माल घेताय, तुम्ही पाच सात हजार रुपये तुम्ही पे करा आणि घर बसल्या माल आल्यावर तुम्ही पे करू शकता. असं भरपूर व्हरायटी, जसं नजारा जॉर्जेट, जॉर्जेट पाहू शकता तुम्ही, नजारा जॉर्जेट करून हे, ॲनिमल करून हे, ही जी आयटम आहे ॲनिमल करून हे, चारची मॅचिंग आहे, सहाची मॅचिंग आहे, अलग अलग तुम्हाला कॉन्सेप्ट भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही, सगळे अलग अलग कॉन्सेप्ट भेटणार आहे. बिलकुल मखमल सारखा माल आहे, चीज पाहू शकता तुम्ही, शानदार बिलकुल मखमल सारखा, हंड्रेड पर्सेंट विथ ब्लाऊज, सहा तीस कट येणार आहे, पूर्ण कटमध्ये बिलकुल चोरी नाही, चीज पाहू शकता. पल्लू वगैरे सगळं ब्लाऊज पीस पल्लू आणि हंड्रेड पर्सेंट मखमल सारखे माल, मतलब क्वालिटी बिलकुल बेस्ट आहे. हे हर ठिकाणी भेटत नाही असे आयटम तुम्हाला मी देणार आहे, बरोबर. याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे, मी सांगितलं तुम्हाला एकशे पंचेचाळीस पासून स्टार्ट आहे. एकशे पंचेचाळीस पासून तर तुम्हाला चारशे साडेचारशे पर्यंत तुम्हाला डेली वेअरच्या माझ्याकडे कॉन्सेप्ट भेटून जाईल. आणि त्यानंतर जसं की तुम्ही कॅटलॉगमध्ये पाहिजे, कॅटलॉगमध्ये माझ्याकडे दोनशे दहा पासून स्टार्ट आहे विथ बॉक्स. कॅटलॉगमध्ये मी तुम्हाला दोनशे दहा पासून स्टार्ट होईल, दोनशे दहा तर तुम्हाला हजार बाराशे पर्यंत तुम्हाला आयटम बिलकुल भेटून जाईल, बरोबर. असंच काहीतरी नवं आणि युनिक पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला फॉलो करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.